मित्रांनो बघा पत्री मारतात पायाक आपल्या पाड्याच्या. हे बघा मायाचो पाडो आमच्या
नाही नाही युट्यूब बादच
ओम्या ओम्या
यस यस
ओम्याच्या पायाक पत्री मारतात.
धरूक लागतो मोबाईल ठेवानी.
रामकृष्ण हरी.
असं वाढायचं. टोनको उचल, टोनको उचल.
हो हो हो.
ओढ रे. गाडी बी सगळे येऊ या इला तो व्हिडिओ.
<laughs>
बस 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 पडतो.
ओ ओम्या
खांदो खांदो त्या खांदो व्यसन सोडू नका का ना.
तसं पडलं तर बेस्टच होता, असं पडलं तर काय.
अजून पडा.
मान बघा मागच्या सारखी वाकडी होईल.
धरा रे हेसन धरा मान धरता ती.
माका भी मारता बहिणीवर.
नाही मारता तो.
होय मारता आता झालो जवळ तो घे पुढे धर तू.
पडतो आता धर. शेपडा उचल सुकल्या शेपडा.
अरे धर तुम्ही बियाचा समोसे खाला जाते जड झाला.
धरूक लागायचं झाला का?
नाही बहिणीवर अनोळखी मारू घेता ना.
होय मारता बहिणी भाऊजी मारतो भाऊजी मारता तुका.
आता मारतो लोक.
<laughs>
काय करतो काय
पटकन बुकांत जरा.
पाय काढ सोड.
करतो तो?
ओम्या
यांका जमत ना देऊन
गे रे ह्याच्यात चिरक चिरक माका देऊ होयो धरू
होय रे, शेपटी धरतो तो
धर धर तू काय
धरतो राहू रे तू.
धरा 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 धरा.
चल मान फिरव. हे काढू नको व्हिडिओ बंद कर नको.
घबरा रे थांबा.
बमटा नका.
बोला नको.
मारू घेत आता.
अरे मान धरा तू एका हातान काय धरतो?
नाही लाते मारी. तू माराक वाढता शिंग उचलून धर.
अरे पुढच्या लाते मारतो लो.
वर धर शिंग उचलून, शिंग उचलून धर. लांब ठेव पाय.
ओम्या
हा पाय लांब ठेव बाहेर.
अच्छा आजोबाबांका पत्रूक ठेवा.
ओ बाजूला ओ जा आतमध्ये तिकडे जा.
खाऊ घातलास काय?
मैग्याची शेपटी कॅस कोण
नाही
नाही हो,
काढतलो?
नाही.
कालपासून काय नाही
माका वाटता
केस केस येतले हातात, केस येतले हातात.
सकाळपासून
गप राहा आधी, आवाज करू नको.
पोट भरलेला कमी आमच्या बाडे बघले चाप पाकिट झालं.
आवाज कमी करा जरा. ती वडा हळूहळू वडा हळूहळू वडा.
ती होय ते हातात धर. हे आजोबा बिजोबान घातले असत नाही की. सोडू नको हा.
नाही घालू.
सोडू नको.
एकदा सांगू आम्ही नव्हतो रे.
नको आता ताट धर.
ए हात किती मारता तो मोटको ना तो मोठ्या मध्ये आधी पाय करतो.
सोडू नको. अरे तू दांडो काढतो तो दांडो काढलं तर फालतू.
ओ दांडो तर सुळातलो. एक तर लई मोठो काय तो दांडो हय येतले लाते त्याचे मग. तो बुधाचो घेऊ.
<laughs>
आणि व्हिडिओ काढता होय.
मान सोडा आणि उघडून धर ह्याच्या काळोख धर मरे
धरू घ्यायचा तो व्हिडिओ काढता.
<laughs> हे तू जा रे तिकडे धरू.
तो काय करता कमरे रात धरता. धावलो तरी म्हटलं काय पडला.
<laughs>
पोटात जाऊ नको बातमी. हय धर.
पोटार नको दाबू आई. आता बाहेरतून घेऊ शेपटी.
दांडो
शेपटी शेपटी धर.
मान धरतो हा.
आता का नाही शेपटी बाहेर काढ.
काढ.
मान पडता पोट बघते ना गरगरम एवढ्याच फुगक घेतलं जाऊ.
धरतलो जरा जायला ते दाब गाणं अशी पण करू नको.
हा. पाय ठेवशाल.
काय येईल व्हिडिओ तुमचा.
व्हिडिओ चालतो.
हे गाई भारी घालतात मॅडम, चल तुला नाही तर काय तू एडिट करू गो माका.
ए गाव बन्याचा मग पियाचा ऐकलं
ह्याचा काय पार्सल इला बहिणार जावताला काय खर रिटर्न
कळता रे.
पोट धर.
तो सायलेंट मार.
साबण मागवलाय नाव पहिलं.
ए सोडता काही आणि आई धर झाडाक धरून राहतो.
पत्रे मेले असत मरे.
नाही पुढच्या याचे पडले.
हे का पुढच्या पुढच्या पाया असत एका एका
पाचच्याक नाही, पाचच्याक असत, पुढच्याक नाही.
अच्छे भयंकर कोण पण पेरलो.
धर, घे घे पुढचं.
जवळसून काढ.
एकदम.
येई
ए ओम्या
थंय धर मग तुला काय करतो येतो या
थंय धर मरे. काय मेल्यान वाढलं, खंय रावलो थंय
होय.
शिंग शिंग दापलून कोण धरतो
रावलो थंय धर.
ओम्या गप.
काय रे?
ओगवेकर सर फोन करता.
मी माईच्या पाड्याक पत्री मारतो. हे तुला चावी का ठेवला गाडी
झाबो का
माझ्याकडे आहे, माझ्याकडे म्हणा काय सांगता.
ह्याच्या अडे अरे ते उचल उचल पाया बिया लागतो.
शुभल्या थंय धर त्याच्या मी दाखवतो.
दोन पाड्या मारीचे.
योग सांगता
हय कोणाक हात दाखव.
कोण
होय गावतो लोक
मास्टर माइंड त्यांका दाखव काय ना.
तुम्ही पाड्याक धरले बघ काय
आमका दाखवा बाबा.
आमका दाखवू नको हा बा.
त्याका बघ.
पकड मारा धरून मोबाईल काम कर.
आता माहिती नाही काय झालं.
पकड मारत होतो.
ह्याचा इथे काय माहिती आहे, ह्याची चाल बाहेरल्या गळावर हा. हे दोन बूट घालता नाही ते का, हे दोन बूट उठ झाली होत, त्याच्यामुळे ही
हम्म.
जरा
घासान गेली होत.
दोन एकाच गयार चालता तो.
हा लेवल होऊ का?
आमच्या पाड्यासारखे आला ना होता.
हा
होय होय त्या पाड्यावर
सांगा नको कोणा.
सांगा नको, ऐकान ठेवा सगळ्यांनी.
तुमच्या आणि माझ्या
अरे बुट्ट्या मुटान गेला.
कोण उघडता बहिणीवर पाड्या खाऊ घातलाय शंभर टक्के.
दाबते दाबते का ते दाबून धर.
होय तर.
नाही रे, खाऊ घातलेलास काय काय
पाड्याचा पोट बघ. पाड मला वर काढले.
हो
हे खाऊ घातलेलास नक्की.
शपथ घ्यावा, शपथ घ्यावा.
ऐका ऐका.
दे ते हा दे.
अरे बाबा भाई, बैलांचा पोट खाली होईल
होय
हो तो घालीच असतो.
खाली ठेवतली ते काढून टाकते चांगलं काही झाला आम्ही याच्या अगोदर ना बाजूच
मागच्या काय हैराण केलं निजान.
हा सारी घालले.
करतले पण घालीत राहतले.
हे पडतं
म्हणजे दोन दिवस उपाशी ठेवा म्हणून सांगलो ना.
काय गो?
एवढी कळा ते का भाई अरे
हॅलो.
काय रे आता होता लागून दोन दिवस उपाशी होईल.
हा पत्री मारतो. होय
नाही माका सांग शूटिंग करू नको म्हणून, आणि तू फोनवर बोलत बस. अरे धरे
ह्या जेवढा त्या लवकर जायचं तितके मारा पाड्याक नको पहिला घाल पाय. उठतो लाव वर पाय घाल लगेच.
नाही आहे रशी घे या या रशी घे.
होय का? रवा तुम्ही ते का रवतोय मी.
हे राहा काय ह्या ह्या अंजा
पाहिजे पाच मिनिटं. टोपी दाखवू नको माझी, ओळखतले मग.
काय करायचं जाऊया मग.
हाय हाय ए आता व्हिडिओ बस झालो.
जरा जरा
हाय धरू.
जाऊचा फोनावर फोन करतो.
बाबा धर जा, चल चल.
मी धरून पण करू शकतो.
व्हिडिओ रवानी नको ते उगाच खेळ करी नको.
आजांकडे दे, आजांकडे दे, आजांकडे दे.
मधी जाऊ.
आजांकडे का?
दांडो धरू गो, दांडो उडवता.
अरे होय तू इल.
मी लय मा.
झालं, बस झालं, चल सगळ्यांची तोंडात
सगळे येतले गाई बी.
दांड्याक धर भूत वचो सोड तरी.
मयूर गाई घालताना पाठव, मयूर फेमस तो.
दांड्याक जा रे समीरदा.
बाबा ढिलके राहू नको, हलवतो
दांडो असं धरू.
हो, एक चप्पल घालतो.
ते मयूर गाई घालतात, माका जरा व्हिडिओ पाठवतो हा. मी आणि माझ्या नवीन फकाण फेक अकाउंट गाई आहे.
फरक पडणार नाही माझ्या.
शा
काय व्हिडिओ भैया रे तो.
इला रे इला आतमध्ये.
अरे पुढे जा, पुढे जा अडे. अरे उतराक नाही गावाचा.
हा हे फिरतात को.
बाबा चला.
अरे बाबा
ए बाबा काय गेलो ये.
हे दांडो होत धरती हा.
होय तो मालक बघा कडे फिरता.
पिल्लो इलो.
वाघ्या येईल.
घेतल्या घेतल्या अडे.
हा एका घ्यावा कामाक.
एक गावलो माका दाव गावताला रे.
ए काय जात?
काय माझ्या काही जात काय
हम्म
बाबा
इल्लो लगेच येत असं जाऊन असं येतलो.
म्हणून बोलवलं का माका? मी येलो.
त्याचा पटकन त्यांना सांगत होते आधी दोघांका दोन. जा
हो हो.
कुठले आहे सर?
जा
अम्या होय होय देते देते.
बाबा धर त्याका धर.
फटाफट दी रे बाई.
एकदा बुडव फक्त, बरबटाव नको.
एकदा असं बुडवायचं द्या.
होय मुंबई गेलो काय हो? हा ह्याचा काय काय पार्सल दिला बहिणीवर इला असताना कोणतरी कळना
काय आता पेट्रोल हा
<laughs> अरे तिने ओळखले ना रे, ते विचारत
तुला खाली भेटाक गेलो.
ओळखलं नाही बघ त्यांनी.
ओळखलं नाही म्हणजे आता काय सांगतो तुका.
नाही. तू पिढीत तशी आहे, आम्ही तसे काय
आम्ही असे पाडक सोडून भेट
पाड्या सोडून जातो ना तो पाडो मेन असं माझं ह्या टाक रे असं.
जरा जरा बारीक टॉक.
बैलगाडी
मीर पाय हरबे का ते
हात
पाड्याक घेऊ
बारीक.
हात हो बारीक टॉक फक्त, हात बरबटाव नको.
का तुका पाडो घेऊन दिली सगळं काय करून दिला. आता ह्यो पाडो टाकून तू आधी गेलो
हो हो
तेरब्यातल्या मीर पाय हरबे का चार बंगले
तसो
पार एक
मर पाय तर पडत चार बतार.
हं
काय
काय नाही काय नाही.
बरोबर.
<laughs> हरवडा हरवडा.
या माझा व्हिडिओ काढतो मी बोलतो, अचानक बोलतो, लक्ष ठेव माझ्याकडे.
डोळे बंद करणार तुझे डोळे यावं तुम्ही नंतर आमका तुझा व्हिडिओ काढूचो
हो हो बाबा हळू
शूटिंग केलंच मग व्हिडिओ तुझं करूच लागत.
लागतो. कोई ना.
हे कोई नाही
ए ओम्या ओम्या गप, ओम्या गप.
सरो
पान घेतले
काय नाही ओम्या
काय नाही काय नाही काय घेतलं
चपडी घाल बाबा ढेकातून आधी.
अरे काय करूया
वर काढ, वर काढ रे, काय नाही
पाय उकल वर उकल उकल.
ओम्या गप,
काय नाही झाला.
कोम्या
ओम्या
ओम्या ओम्या ओम्या
हो मे
ओम्या
ओम्या नाव ओम्या ठेवून टाकलं मी. कोंबो होतो बरोबर.
खय गेलो खेळावलो खय गेलो.
अडीच येत
असं होतं.
अशी शबडी हात नको ठेवू.
उघड नाही तुका मी ह्या कर सांगतो युट्यूबर बाबा.
युट्यूब.
पहिले मग गाई सगळे येतले गाई मैग्याच्या वाटत गाई घालतात.
तो माहिती आहे माका.
पैका घालतास ते.
अरे हो, हेंका तर हेंका बोला.
अरे आम्हा पडत गो ओ ओ
मुटको अरे.
हम्म लय मोठं आता राजा काय बसली दोन बसली बबन घेतली.
तुझ्यान काय केलं शैल्या? हा
अरे त्यांका सवय होती रे. आणि
आम्ही आमच्या ते वाघ्याक घातली तर गपच रोवलो शेवट वाय झालो घरात गेलो.
लात तोंडार मारून असतो.
ते उठताना ते जोरात उठलो खूप रे. तुपल्या तो येतो आज नवीन आणलो गो.
तो शर्यतीक पळाक लागलो.
तो उठलो तो काम उडी उडी मारू लागलो उलटी उलटी
चप्पल इला ना पायात.
आता ह्यो पण तशाच उडी मारतलो
तुझ्या पायात चप्पल इला ना म्हणून उडी मारू.
चप्पल
ह्याच्यापासून आम्ही लांब राहू या.
चप्पलीला.
बहिणीवर वाईट पाड
दूध घालूचा पाड्याचा आठ दिवसांनी.
हम्म.
तेल तू वाईट
ए तो
Get ready to fight.
आता आता घालू आज हरलं तर हरलं, रवलं तर गेलो तर गेलो.
आधी घालू वाया
हे माझं लक्ष रवली वाड्यात तर काय फरक पडणार नाही.
घालू वाया.
भात मारणार नाही मला का माझ्याक बघून घेणार नाही माझ्या कुत्र्या.
एका काकडे लावलं ती लावलं.
विचारतो तळ्या.
हिंगा याची वाईट तासू का हिंगा चुरतो काय तो का घेऊन
जर तापट गाण्याची असलो मग गेलो गाण्यात इलो.
खडे तुम घाता ह्यो घालतून हेंगा हेंगातून फिरता
हम्म
तोंड बघ कसला उघडता.
हेंगातून जाता याच्या
हेका भितर वाचो.
कानाच्या एकदा कानावर काठी मारून द्यायची बहीण त्याची मारू दिलो.
पाड्याचे किती पैसे होते बघ, खूप पैसे होते.
हा एका मारले ना माहिती ना एकदा
एक वीस म्हणजे तुका सांगते ना तीस
माका त्या त्या झाडापासून ना याची वरनी परत फरफटावी आणले.
तीन पटीन पैसे का होते पाड्याचे ते घेऊ नाही तीन पटीन त्यो मी मागे सांगलाय देऊन टाक मग आता बापूस देऊचच नाही म्हणता ते म्हणाले आज नाही देऊच आता कोण
घेऊन टाकू तिथे. पाडो ठेवून उपयोगाचा नाही हो.
नारावाद
तुझा घालया ना
योग्य गिरा गेला दीड लाखाक देतले नाही तर तुझा घाला तुझा घाला.
हो पण नाही तर तुझा घालया वारीसारी मग तू खाद्य माग किती आला परवडता. खाद्यावर
ह्यो तो ह्यो तो ह्यो
बाबा तेल जरातला नावाक
खाद्यावर डिस्कस कर.
ह्यो तो
नावाक बुड हे बघ मी ह्याका फाट धरून मरासर असाच घालत शकते.
हे बघ, हे बघ, दाखवतो, हे बघ, असा बुडो.
मग
असा.
ओके मी thank you.
Okay.
औषध नाही आता.
आता काय केलं दुसरं आणलं ना मा त्याच्यामुळे हा
हिंदकेसरीचा का आला
हे धर.
भया खाद्य
त्याच्यामुळे ह्याची हालत झाली मरे.
शैल्या? हिंदकेसरीचा का?
हो
हा परत येलो मैदान सोडा.
हे हडे
हो
हिंद केसरी.
भाई नावाचा फलंदाज
बाई.
भाई खूप भारी मार.
भाई भाई
पण नको बोलू.
जोक सांगा.
आणि मध्ये एवढे बॉब खरी झाली रे घरात कोणी कोणी काठी आहे कसले
काठी काय काय
काठी आहे घातले.
माहिती तुका माहिती आहे तूच घातलं
माका
काठी
नक्की आता माझ्या विषय
पंधरात माका पंधरा माका पंधरात या लागली बात.
काठी
काय
अरे होता होता होता.
कसली काठी
ह्याच्या ह्या खिडक्यात त्या खिडकीकडे बाहेर काढली.
किती आहे
माका काय काय प्रकार होतो घरात माका काय समजत नाही.
खय खय पण खैला आता.
हा.
याचं नाव काय?
याचं नाव नाही फिटर
चार्ली.
शूटर.
काय शूटर काय काय ठेवता नाव बाबा. याचं नाव शूटर.
जाऊन दे जाऊन घे तू घे घे असू दे.
आणि अर्जुन खया.
अर्जुन बघूया जाऊन दे. ए धरू नको रे, तूच नको. दो हजार बावीस के डिलक्स.
थांब.
घोणी मारतो घोणी मारतो.
हे कप
हात घाला.
ए ओढून जरा, ए ओढून धर.
शूटर.
बरोबर बेटा. असं बैल
आयती सोडता ही एक ही रावा गोई ना. काय रे ही रावा ना सोड.
हा दोन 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 ती काढ ए होय धरले सोडा.
ही काढ मग.
होय.
अरे ह्या सोड.
टावर काय घालतो?
टावर नाही घालणार ते घराकडे
सोडून दे ना, काढूची आहे ना ही.
रशी काढ, निस्ती काढ कंटात
टावर घराकडे आणून सांगतो.
नुसती काढ, कंटाच ना.
यसनीच यसनीच. हा काढ.
हयसून काढू.
हा
हैसून काढ.
कधी होता
कोणता अर्जुन आणि कोण? टावर अर्जुन विन टावर तो बोल.
धरून
हो पण तो उभो राहता ना, तो पाटी पाटी जाऊन उभो राहिलो, तो साईड मारता डायरेक्ट टावर. एका गाणीत हो कसं उभं राहू शकतो, खूप उभं राहू शकतो.
ओ हो हो, बोला नंतर आधी फास्ट घा.
चला चला.
आणि एकाच पाईपाची व्यसन झाला म्हणजे पाईप झाला एका का आला पाईप ही काढा आणि पाईप झाला एका याच्या शंभर.
चला पत्री आणा.
किरे उकलून उकलून यांका गाव घालायचा, यांची पोटा भरायची पाड्यांची. हो. धक्क्यावर बसतात, धक्क्यावर बसतात. बरोबर काढायचं, सरळ करायचं. थंडा खाला ताण लागते ताण. पावशी उलावर आपटला ना, ह्याच्यावर घातला तो सायटी. अरे आता माका येताना घालणार होतो. बरोबर घालता माका आता पण आत पुढे इकडे आणि त्या टर्निंगला ह्यावर एक बाईक आलता आणि म्हटलं आता एका ओव्हरटेक मारून जातो, हॉर्न दिलं तरी मला अर्ध अर्ध काढला ना गाडी. ह्यो आता हळू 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 पुढे जाऊन बरोबर गाडी घातली थांबव. बाईक काय होतं, गाडीवाला होय टाकू स्टेअरिंगला लागात. खयची बाईक सांगतात ते समजा नको. तुमच्या बा.
दिवसात संपवते आता सकाळ
घालीत राहू.
घालीत राहू.
संध्या.
बघ व्हिडिओ केला हा, पंधरा दिवसात घेऊन ये.
अरे होय, पैसे पप्पांचे आता का आम्ही कसा
आपण तो मोली घाला नुसतं घालू नको.
<laughs> ऐकलं.
पाठवतात ते माझ्या बुकारच पाठवतात.
<laughs>
आणि
ते काय देणार नाही उधार बिधार असे पंधरा दिवसाचे एका देऊ हा.
का
भाड्यावाल्यांका देऊ हरकत नाही.
बबलू जाता बबलू जाता
नाही देणार.
ए ए ए ए धर धर.
धरा रे धरा.
त्या वाटेक जातो, त्या वाटेक जा.
धर धर धर.
पप्पांचे पैसे सर्व बघतो.
अरे चिरडले पाय मार.
धुरलो उचलू नको, धुरलो उचलू नको फक्त.
प दांडो सरळ करतो. हा उचल, हा दाम धरून राव.
आपटून टाकीता पाय शाबा तर ताकद तुझी आता मस्त का
त्याला वरतून हात धरेस मी.
वरतून धर नाही, खालतून जोर असता.
इल्ला.
हो.
हम्म
हो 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 हो
काय दांड वर केला ना बोटीची.
हो काका नु, मी तुमचं एकच थांबले सगळ्यांच्या पुढ्यात.
व्याज कमी करू.
नको नको राहून दे, परत खाली येतो.
फोन तुम्ही उचला बाईक जाऊन पाहिजे
काय झाला आता? काय चाळवला
फोन उचलत नाही,
ते फोन
<laughs>
बरा नाही की काय?
फोन उचलतच नाही.
ओ मी म्हणा नांदेडला जाऊ बाहेर पडलं.
तर फोन उचला
ह्यानं सांगलं ते फोन उचलत ना. मी म्हटलं आता बाहेर
उचलून फक्त सांगा बाबा हो येतोय, हो येतोय.
हे शब्द फेमस झाला यांचो.
सकाळी म्हणजे सकाळी वाट विषय सरलो तो.
तुझ्या ते कोणचे फोन उचलतो तू आधी आधी तुझा सांग, तुझा आधी तुझा बोल.
स्वतः उचलणार नाही सांग.
हे शर्ट न उचललं तुझी पाड्याक फोन करतो.
हो हे ह्यो ह्यो ना ह्यो तुका मेला तर फोन उचलतो नाही.
हे मायक्या करून कोण मी कंटाळ.
मी उचलले ना.
आणि बरं हे बारा बारा ऐक तरी ह्यो ह्यो तर
हो हो होतो हो
ह्यो
हे
उचले ह्यो जिंदगी
ह्यो तो अजिबातच नाही मेल्या, काय
विचार.
ए अरे ज्याचा
सांगतलं. पंधरा वीस फोन करतलं तेव्हा उचलल्यानंतर एक फोन.
ए ए ए ए पक्या.
हो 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 व्हिडिओ चालू हा.
फोन उचलू काय हो कसा येळ येळ काय
बरं फोन लावलास ना परत लावचे ना बाबा किती काय हा.
काय काम हा तुझा, तू मेलस तरी काय नाही.
फोन लावू, फोन कसा एका तरी अर्जंट लावू शकता काय आता.
माझ्या मिसकॉल मारून ठेव.
बरोबर ना.
तिले गाड्यानंतर हे का तुमचे अर्धे पैसे तुमका घ्या, पण त्यांच्यामुळे गावात आलं
हो
खुश होतले मामा, खुश हत्यो गणपती.
बरं झाले. पाच पाच दिलं तरी एवढी उद्योग होतच ना.
काय आता
अडीच हजार का बरं झाले, महिन्यात पुरतले.
वखत दारू खाल्यान तरी पुरते काय जातात का
श्या.
ते नाही हो का परत काम होत.
ते नाही जाणं ते
त्यांका एक काम आणलं तर महिनो काढतो ते विचार कर दारू काय काय.
परवाडी आता
वास घेतात का?
एक एक बुच
बापूला सारख्या
बुच बुच
ह्या तसं डेंजर हा, ह्या ह्याच्यात पाडतो ते.
नाही तर धुळा तुझं काय
हा नाकात धूळ जातो त्याच्या पाडायच्या तोंडाला.
नाही धुळा. हा धुळीत ना.
हा मग ओढतो ना त्याला श्वास घेताना.
त्याका गोंतो घालू गो तोंडाखाली.
तळा पण हा
तुम्ही सगळा काय आणूक नाही काय नाही काय आमचा.
तुमचाच वापरतो.
<laughs>
मग थोडे जातो ह्या आणल्या
त्यांचाच आणला बार दांता
इल्ला.
हा
तो बघ. आता घालू का का
खाऊक झाला ते का म्हणता खाद्य ठेवला आता
आम्ही वाड्यात नेलो होतो खाद्य फुगत घातला ना.
ते आपल्यासारखं खाद्यान गुरतून खाला बघला आमचा ठेवलं होता पाड्यान डायरेक्ट गुरतून खाला खाद्य
काहीतरी घालू का आता?
तोंड कसला गोड होता.
जावाकच नाही तर बहिणी स्वभाव असा उडवता घातल्यानंतर तोंडात काढूक नाही ते नाव होतं का
ह्यो असं
ए ए धर
त्या वाटेक
ठिकाण दे.
धर धर.
तकडे येतो.
चला चला माझे पाय सुजवले नाही तुम्ही अरे दचको मारतो
नाही तर नाकार माझा ताव.
नाही सुटायची हातोडी.
दमाक नाही बघ घाम येऊ नाही घाम तुमच्या असे घाम येलो तर दमाक जातो घाम पहिलो
<laughs>
घाम नाही, पाणी गळता.
पप्पा पप्पा
पावसाचं.
वैभव आता येतलेच मा माका सांगलं म्हणजे येत नाही आता काय घराकडे
नाही तर नाही, नाही तर नाही म्हणून सांगतो
हो फोन नाही लागणार काय नाही.
आधीच नाही हो.
सरळ.
ते स्वप्नीला त्याची फसवलात गप्प बसा.
मी गेलोय लाटीकडसून पाठी इलो.
नाही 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 तर नाही म्हणून तरी सांगूक तरी होया.
कशा
अरे घराकडे ते काम करायले, त्यांका सामान देऊचा होता, म्हटलं तासभर लागतो मी येतोय.
हा
माका विश्वास नाही होतो, मी जाय होतो काम आहे.
मी एकदा चांगलं म्हणजे येत नाही येत का
मग मी आंदुरल्यात गेलोय, तुम्ही फोन नाही उचललात ना सांगल्या.
आता काय कळा ना. अरे दिसली गाडी, दिसल्यावर मी ताबडतोब माझी गाडी काढली आणि तुमच्याकडे येईल.
हे धर रे.
हे पाठोपाठ इले.
मी आमच्या पहिल्याच पाड्यात पत्री मारू घेतो आंदुरल्यात ना.
म्हणजे काहीतरी जाता नाही, म्हणजे जाता नाही काहीतरी. आया रे माणसांची कमी आहे या.
या रे या रे मुंबईकरांनी या नदीत चाललास.
<laughs>
असं
किती गोट लग्न
कोंबडी मरतात का का?
तुका माहिती आहे तितकी माहिती आहे.
त्याच्यानंतर सांगता ए बी आणि सी
आता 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 ऍड जरा
हम्म
बी एवढं थंड कशा असता म्हणता, एसीच्या मध्ये असताना.
तरी बरोबर बोललो. आमचे दोन पाड्याने वाईट सुद्धा नाही हो विचार गोप पडा होती आम्ही आणि
आणि काहीतरी विचार म्हटलं जाता मी पत्री मारत्या.
तो भाई हलवतात तो.
हे आता म्हणा होता तो जीवा
आणि काय विचारलं ते कपाक धरूचा आतला असता का माहिती नसता काहीतरी विचारलं.
मग ते बहिणीला का सावध करा बरोबर जाऊन दे.
अकाउंटवरचे पैसे का
<laughs> असत ते.
साठाचे चेतन चेतन माका विचारता तो जोरगेन बोललो पाडो तयार झालो मी म्हटलं होय तयार करतो मी का मग सांगता करतो म्हणून.
चला हा.
पाठी लाकडा पाठी पाठी आला.
लाकूड लाकूड बघ लाकूड लागता लाकूड काढ त्या
पाड पडलो तो उलटी ते आता सोडताना आधी.
काय ना सोडताना तुम्ही उठताना उठतो पाडो.
चेतन कडलं तर असंच असंच पाडो एक दिल्ल्यान काल जिंकलो गोया शिंग मोडला
खोट्या दाबून धरा अरे पाठी
ते
तर माहिती
पाठी.
मेले तो पाडो घेऊ गाव तो भारी
पन्नास हजार पाडो दिल्ल्यान पण सावध नव्हतो भैंदर इलो तडाको मारले तडाक्यावर शिंग शिंग मार बोटभर खाद्य गावा बाय
शिंगमिंग काय पाड्याचा जाती को भारी
शेवटी ओम्या तो धरल्यान दपटून ताडूवर एक आणल्यान थंयसून धडे.
आडवो मारतलो बैला आडवो गावलो का मारतलो बैला शंभर टक्के आडवो करू देता नाही बैला ते एका बैला आडवो किती मारी थंय तो नेला आणि टाकलंय
मग एकदा चिडलो आणि धरलं ना बायला मग सोडणार.
मग सोडणार नाही तो.
नाही पण मारतो पाडो त्याला इतकं चिडलो ना उचलतो बाण काढून उभं करतो बैला.
शिंग मारतो उभं करतो.
ए ए
झाला.
ती लाकडा परती टाक.
ओके जोरात सांग झाला मग.
हम्म, झाला.
हो झाला अरे.
ए
हा टाक टाक आता टाक.
काय सुटता नाही का जाऊ बाय.
सोड सोड.
थांब ना वाईट रावला.
नका काढूची होत, थांबायच.
ते तो धरून धरून पटकन बाय शिंगा गोळा होता वाटतं का नु मारता की नाही तो बघा शिंग तासा आणि आता मी येते शिंग तास नाही मग नंतर का शिंग नाही मारल्यानंतर माका ढेंगा फुकट देते पाडो माझ्याकडून.
मम्याक मार्ग देवतो नाही रे.
नाही सांगतोय तुमका भिडवतो जातो कितको तो चिडान कितको तो
मम्याक गुलाबा बरोबर घालूचो.
हे जो बाई
<laughs>
नशीब अर्जुन सांगू आता सांगा ये पडली तर अर्जुन.
वेळ पडली तर घालूचीच आहे.
घालूच.
झाला हाय तर चार वर्ष काम करा, पैसे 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 जमवा.
आणि तयार अजून करा.
पहिला तुझं.
सात लाख का ते आता लायटिंग किती झाली?
आणि एका शिंगात हाजीम घेऊन जातो पैसे
चला.
हो.
आपला.
एका शिंगान म्हणजे असं राहतं.
चल हम्म.
चला, असंच घरा उचलून घेऊन येतो रे सोमते.
<laughs>
वडा दोन्ही ती काढा शिंगातली, चला.
सोडलं किती धरू होतो सोडतो हो रवला धर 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 मारून घालच्यात नेला नशी.
धरा धरा धरू का? काढ
सोडलं हो सोडू मरे सोडू होय बरो.
उभं. पण आवाज काढून दाखव नको.
मी सोडले की नको त्या पळायच्या तयार हो पण ते पडले अजून.
हं? माही घ्या.
हा, तू तुझ्या बरोबर राहुलो.
ना पळा व्हाया ना तर मारतो ना मरे.
ये सोडून देशा का पळा कोया पळा कोया करून पाय सोडूच्या आधी.
नाही हो घ्या करा काढले ती वडा जरा चोरगी ती वडा कशी वडू
माय बाजू अरे हा तुझं
ती वडा ती वडा.
जाम दोन पाडू
चला.
सोडा.
सोडा आता पिंट्या.
हर.
छोटा
आ.
मार खळये मार आता.
वीरा डोळ्यात पाणी बघ काय काढल्यानंतर.
आजच्या सोळा मात्र आजच्या सोळा.
हा.
भारी या मारता कसलो हे नाही का मेहनतच करत नाही ती.
मग या करताय कंटात ना काढ त्याची.
जात बघा पाड्या कसली हा.
वीरा वीरा.
तो आता महिन्यान बघ पाडू महिन्यान.
सावध केल्याशिवाय काय नाही.
ऐकलं काय रे महिन्यान बघ आता.
पाय बी मिळायचे कसले आहेत बैलाचे.
महिनो लागता नाही रे, महिन्यान बघ.
हम्म महिन्यान त्याच्या पाठी राहा काय दिवसभर तर महिना तुम्ही आता नाही त्याला दगड उचलू संध्याकाळी सांगतानाच पाड्याक फिरवा म्हणा.
येऊन नाही काय
<laughs>
नेलंय ना हे!
बाजूला बाजूला मारी खात्री नाही मारी मगे मगे मारू होतो नाही पहिले पहिले मारीत का आजा
त्यांच्या अंगावर जातो वडा वडा.
पेट्रोल काय का मारतात मग ताव?
पेट्रोल खाय
आम्ही बघितलेला एका व्हिडिओत त्या रॉकेल का पेट्रोल मार.
पेट्रोल नाही रॉकेल रॉकेल मारतात रॉकेल. रॉकेल म्हणजे पायाक लागता नाही ना मनात मारतात ते जमना
हम्म.
जमणार ना या.
ना.
ह्याची मुलाखत घे काय तू सांगतो आमचं माणूस आहे.
ह्याची घे. <laughs> चल. हा.
स्टेबल राहता मोबाईल इतको.